काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सध्या संगमनेर तालुक्यातील पठार भागामध्ये वाळू तस्करांचा हैदोस पाहायला मिळतोय. राधाकृष्ण विखे हे महसूल मंत्री झाल्यावर त्यांनी घोषणांचा पाऊस पाडला. अवैध वाळू तस्करीला लगाम लावून सर्वसामान्यांना सहाशे रुपये ब्रासनं वाळू पुरवली जाईल असं आश्वासन विखे यांनी दिलं होतं. मात्र हे वाळू धोरण पुरतं फसल्याचं पाहायला मिळतंय. सहाशे रुपये ब्रासची वाळू सहा हजार रुपये ब्रासनं घेण्याची वेळ आता सर्वसामान्य नागरिकांवर आली आहे. मात्र प्रशासनातील अधिकारी कर्मचारी या वाळू तस्करीकडे सोयीस्कर पद्धतीनं दुर्लक्ष करतायत आणि वाळू तस्कर गब्बर होत चाललेत. यामुळं असं सिद्ध होतंय की महसूल मंत्री विखे यांनी दिलेलं आश्वासन हे हवेतच विरलंय. सर्वसामान्यांना बांधकाम करताना महागडी अवैध वाळू घेऊन मनस्ताप सहन करावा लागतोय असंही सर्वसामान्यांमधून बोललं जातंय. पठार भागातील मुळा नदीचे अक्षरशः वाळू तस्करांकडून लचके तोडण्याचं काम सुरू आहे. ज्यांच्यावर वाळू तस्करी रोखण्याची जबाबदारी आहे असे प्रांताधिकाऱ्यांपासून तहसीलदार, सर्कल, तलाठी, कोतवाल, पोलीस यांनी मात्र या तस्करीकडे पुरता कानाडोळा केलाय. कुंपणच शेत खातंय असा आरोप आता सर्वसामान्य नागरिक करतायत. पठार भागातील मुळा नदीपात्रामध्ये अवैध वाळू उपशामुळे मोठमोठे खड्डे पडलेत. नदीपात्रात ये जा करण्यासाठी जेसीबीच्या साह्यानं रस्तेही बनवले गेलेत. नदीपात्रामध्ये ट्रॅक्टर आणि डंपरच्या ये जा करतानाच्या चकारीही दिसून येत आहेत. नदीपात्रामध्ये ट्रॅक्टर आणि डंपर ये जा करतानाच्या चकारीही पाहायला मिळत आहेत. हे प्रशासन अर्थपूर्ण कानाडोळा करतंय का असाही सवाल विचारला जातोय. नागरिकांनी जर अधिकाऱ्यांना या प्रकरणाची माहिती दिली तर अधिकारी म्हणतात लोकेशन टाका, कारवाई करतो अशी उत्तरं दिली जातात, मात्र कारवाई होत नाही. त्यानंतर काही मिनिटात या ठिकाणची वाहनं गायब होतात. त्यामुळं अधिकारी या वाळू तस्करांच्या दरोड्यात किती सहभागी आहेत हे न समजण्याइतपत पठार भागातील जनता दूधखुळी नाहीये अशी ही चर्चा गावागावात ऐकायला मिळतीये. फसलेल्या वाळू धोरणामुळे बांधकाम करणाऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. काहींना महागडी वाळू म्हणून बांधकाम करता येत नाही, तर काही जण महागडी का होईना मात्र वाळू घेताना पाहायला मिळत आहे. यातून सर्वसामान्यांची सुटका होऊन योग्य दरामध्ये वाळू मिळणार का? अवैध वाळू उपशाला लगाम लागणार का? जिल्हाधिकारी, महसूल मंत्री गांभीर्यानं या गोष्टीची दखल घेणार का? दोषी अधिकारी, कर्मचारी आणि वाळू तस्करांवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.